Marathwada Vidarbha सह राज्यातील काही भागात 5 ते 6 दिवस पाऊस आणि गारपीट झाली. त्यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच पुढील 5 दिवस काही ठिकाणी पावसाचा अंदाज असल्याचे हवामान विभागाने जाहीर केले आहे. मग नेमकं कोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हवामान विभागाने आज म्हणजेच 15 एप्रिलला विदर्भातील बुलढाणा, वाशिम, अकोला आणि अमरावती जिल्ह्यात तसेच कोकणातील रायगड, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. तसेच मराठवाड्यातील बीड आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज आहे. उद्या म्हणजेच मंगळवारी मराठवाड्यातील धाराशिव, बीड, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड तसेच मध्य महाराष्ट्रातील नगर, पुणे, सांगली, सोलापूर याशिवाय कोकणातील रायगड, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिला. तर गुरुवारी सांगली, सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. शुक्रवारी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या सरी पडतील असाही अंदाज आहे. तर शनिवारी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.